Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अण्णाभाऊ साठे साहित्याचा ध्रुवतारा असे वक्तव्य प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्यांच्या भाषणात केले. लोणार तालुक्यातील गोत्रा येथे अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते महिपत वाणी यांनी केले होते. या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर बच्छिरे बोलत होते. ते पुढे म्हणाले, अण्णाभाऊ साठे हे समतेचे मूर्तिमंत उदाहरण असून महाराष्ट्र एकीकरणाच्या लढ्यात अण्णाभाऊ साठे यांनी स्वतःच झोकून दिले होते. 1958 मध्ये अण्णाभाऊंनी माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली या छक्कड गीताने लोकांना पेटवून उठवले व महाराष्ट्र एकीकरणासाठी मुंबईत 60,000 लोकांचा मोर्चा काढून मुंबई ही महाराष्ट्रात सामील करण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. या प्रसंगी कवी शिवाजीराव मोरे, प्रल्हाद मोरे, कवी DR Bangar, Sudan Ambore यांनीही अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकून कवितेच्या माध्यमातून अण्णाभाऊंना अभिवादन केलंय. याप्रसंगी शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख गजानन जाधव सर, युवा सेनेचे श्रीकांत मादणकर, तानाजी आंबोरे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, लुकमानभाई कुरेशी, अशफाक खान, फहीम खान, राजेभाऊ इंगोले, केशव नरवडे, राहुल नरवडे, गजानन सोनवणे, ज्ञानदेव शेळके आदींची उपस्थिती होती व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
आणि बाबासाहेब म्हटले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्यानं त्याला प्राशन केलं तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि अण्णाभाऊ साठेंनी ते शिक्षण प्राशन केलं जे बाबासाहेबांनी त्यांच्या ओंजळीतून सोडलेलं होतं. म्हणून 1.5 दिवसामध्ये हा माणूस साहित्य सम्राट झाला. आणि नुसतं लिखाणामुळं, लिखाण केल्यामुळं, कादंबऱ्या कविता लिहिल्यामुळं ते महान नाही झाले. त्यांनी समाजासाठी समाजाला नवी दिशा दिली, समाजाला एक रस्ता दाखवला की बाबांनो एक रहा, अंधश्रद्धा पाळू नका. अरे पृथ्वी काही नागाच्या फणावर नाही, तर ती कष्टकऱ्यांच्या हातावर टिकलेली आहे. म्हणजेच या पृथ्वीला टिकवणारा तो नाग किंवा अंधश्रद्धा नाही, ती मेहनत आहे. आपण मेहनत करावी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.